बाळा, आज आपण गाण्यांची गती पाहणार आहोत. हे गाणं हळू आहे की जलद आहे हे सांग हा. हो आई. आई, हे गाणं खूप हळू आहे. आता हे गाणं ऐक. हे गाणं कसं आहे सांग. अरे वा, आता हे थोडं जलद गतीने आहे आई. शाब्बास, अगदी बरोबर. आता मी मोठ्या आवाजात वाजवते आणि हे. आई, हे तर खूप मोठ्याने वाजतं. अगदी छान ओळखलंस. आपण आता वेगवेगळ्या गती आणि आवाजामध्ये फरक ओळखायला शिकतोय. आई, मला खूप मज्जा आली. उद्या पुन्हा खेळूया ना? नक्कीच. असाच शिकत राहा.